ही आहे आमची काकू, ही आहे मावशी, ही आहे काकूची बहीण, ही आहे आमची मोठी काकू, या आमच्या काकू आहे, या पण आमच्या काकू आहे.
हां हां हां. ही आहे खडूस नणंद. हां.
किती काकू आहे? 1 2 3 4. और एक उधर गावत्र 5.
आमच्या ननंदबाई झोपलेले आहे.
ननंद बाई बघ कसा आराम करते. काकूल म्हणता उठून बसा.
या आमच्या भाची आहे.
ही आमची मामी आहे.
हो.
हां, या सगळ्या मामी आहेत आमच्या. और गाणं बिणं झालं का म्युझिक कुछ?
बस क्या गाना काय न्यूज करतायत आप लोग सब आवाज.
तेरे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला, आज काय आहे तर तुम्हाला थोडं थोडं कळतच असेल की आज काय आहे. तर आज आहे घरभरणीचा कार्यक्रम. तर आता मी ते आवरून आलेली आहे आणि थोडेसे आत्या वगैरे ते सगळे आलेले होते ना, ते काकाकडे होते, म्हणजे ज्यांच्या मुलाची घरभरणी आहे तर ते त्यांच्या वडिलाकडे गेलेले होते काकून ते. मग त्यांची जी छोटी सूनबाई आहे ती आणि मी काहीतरी काम होतं आम्हाला, तिकडे गेलो. तर त्या कामानिमित्त आम्हाला तिथेच थांबावं लागलं. मग तिथे त्यांचं चहा पाणी हे ते, आणि कसं आहे आपण पाहुण्या लोकांना नाही ना आपण असं हे करून जाऊ शकत की तुम्ही हातानं करा, कारण की जिकडं ज्यांच्या मुलाची घरभरणी होती तिकडं सगळी सोय होती, पण आता ते काकाकडे गेले असल्यामुळे आम्हाला पण तिकडं जाऊन सर्व करावं लागलं. आणि कसं आहे, एकाच ठिकाणी असलं म्हणजे बरं राहतं, पण मग कसं अर्धे कपडे इकडे तिकडे सर्व पांगल्यामुळे ते मशीनला लावायचे तिकडे, मग अर्धे कपडे तिकडे राहायचे, कधी इकडं राहायचे, त्या धावपळीमध्ये थोडं गडबड होऊन गेली. तर आम्ही तिकडं त्यांचं आवरत बसल्यामुळे चहा पाणी नाश्ता आहे ते तर वेळ झाला. आता सगळ्यांना पाणी द्यायचं, हे करायचं ते करायचं, तर वेळ झाल्यामुळे आम्हाला पूजेमध्ये काही बसता नाही आलं. तर इथं पूजा वगैरे झाली होती. नंतर मग आम्ही आलो. तर मग म्हटलं चला आता पाय तरी पडून घेते. आणि तर तुम्ही बघू शकता की छान पूजा वगैरे मांडलेली आहे. तर ही आहे आमची काकू,
पूजा कशी वाटली कमेंट करून सांगा. तर आता इथे आमच्या काकून ते बसलेली आहे. ही माझी म्हणजे सासू आहे हां आणि ही त्यांची बहीण आहे.
ही आहे मावशी, ही आहे काकूची बहीण,
हां. ही आहे खडूस नणंद.
ही आहे आमची मोठी काकू,
हां.
या आमच्या काकू आहे, या पण आमच्या काकू आहे. किती काकू आहे? 1 2 3 4. और एक उधर गावत्र 5.
आमच्या ननंदबाई झोपलेले आहे.
ननंद बाई बघ कसा आराम करते. काकूल म्हणता उठून बसा.
या आमच्या भाची आहे.
ही आमची मामी आहे.
हो.
हां, या सगळ्या मामी आहेत आमच्या.
बस क्या.
गाणं बिणं झालं म्युझिक.
गाना काय न्यूज करतायत आप लोग सब आवाज. तर इथे ना जो घरभरणीचा कार्यक्रम होता तो वगैरे सगळं झाला होता. घरभरणीचा कार्यक्रमाच्या आधीचा व्हिडिओ आहे हा. तर इथं ना ते गाणे गाणारे असतात ना, तर त्यांनी ते आणले होते गायक वगैरे, खूप छान आवाज आहे त्यांचा. तर त्यांच्या आवाजामध्ये व्हिडिओ टाकू की नको काय माहिती नाही, तर माझ्या व्हिडिओला कॉपीराईट येणार आणि परत स्ट्राईक वगैरे पडणार. तर मग मी नुसतं ते व्हॉइस ओव्हर कट केला आणि तुम्हाला सांगत आहे. तर ते इथं ना बाजीगरमधलं गाणं बोलत होते. बाजीगर मैं बाजीगर दिलवालो का हूँ मैं दिलबर मैंने दिल, असं गाणं चालू होतं. तर तुम्ही बघू शकता आम्ही कोण कोण आहे. तर मी छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये हे घेत आहे आणि ते तिकडं वाजवत होते, ते थोडं थोडं तुम्हाला दिसेलच संपूर्ण व्हिडिओमध्ये. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thanks for watching. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.